मंडळी, आज आपल्या बरोबर साहेब आलेले आहे. आता साहेब काय बघितलं साहेब तुम्ही?
अं, मी तुमचा व्हिडिओ बघितला आणि मला जागा घ्यायची आहे.
बिलकुल जागा घ्यायची. सरांनी पण बघितलं, पण ते वेगळंच बोलू राहिलेले.
सर, यांचा आहे ना युट्यूबला मी ऍड बघितली होती, पन्नास हजार रुपयामध्ये एक गुंठा, एक गुंठा.
पन्नास हजार मध्ये, बरोबर सर, पण व्हिडिओ नाही बघितला साहेब.
हा, मला
पण मंडळी, थोडस परिचय आपण सरांकडून जाणून घेऊ. हे सर काय करतात आणि
मी विशाल बोरट, माझं औषधाचं होलसेलचं शॉप आहे येरवडामध्ये आणि मी डॉक्टरांना भेटून माझी कंपनी चालवतो, मी औषधाची कंपनी.
बिलकुल साहेबांचं शॉप आहे येरवडामध्ये औषधाचं. आणि साहेब तुमचं काय आहे? या इथं साहेब लेस लांब उभे आहे तुम्ही.
सर, आपलं नेटिझन्स कॉम्प्युटर खराडीमध्ये शॉप आहे, लॅपटॉप रिलेटेड आणि कॉम्प्युटर रिलेटेड आपण होलसेलमध्ये refurbish laptop, M N C use लॅपटॉपमध्ये deal करतो.
wholesale मध्ये लॅपटॉप विकतात, नंबर पण देऊन टाका तुमचा.
हो सर, हो सर, हो सर. आपला मोबाईल नंबर आहे nine six eight nine two six zero four one zero.
बिलकुल बिलकुल. मग हे नाराज होणार सर, तुमचं मेडिकलचं शॉप आहे, तुम्ही पण तुमचा नंबर द्या सर.
माझा नंबर लिहून घ्या, seven triple six seven eight six nine one five.
मेडिकलचं shop आहे आणि औषध.
हो, औषध आनंद फार्मास्युटिकलच्या नावाने आपलं शॉप आहे.
ओके ओके. बघा, हे सगळे जे आलेले आहे आपल्याकडे जागा खरेदी करण्यासाठी आलेले आहे मंडळी. मंडळी, आजचा व्हिडिओ आहे ना तुम्ही बघायचं संपूर्ण. आणि साहेबांनी पण नाही बघितलेलं, साहेब तुम्ही पण पन्नास हजार वाला एकदा बघायचं, कारण की पन्नास हजार रुपये गुंठ्यानी जागा कोण देतो का ते बघा. पण आपण तुम्हाला पन्नास हजार रुपये गुंठ्यानी जागा देऊ राहिलेले, पण ते कसं काय आणि सगळी माहिती मी असणार आहे आपल्या ऑफिसमध्ये जाऊन आपण देणार आहे तुम्हाला. तर व्हिडिओ सोडायचं नाही, व्हिडिओ संपूर्ण बघायचा आणि माहिती घ्यायची. साहेब पन्नास हजार रुपये गुंठ्याची जागेची. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune property views real इस्टेटचे YouTube channel मंडळी. अहो मंडळी, जे स्टार्टिंगला बघितलं साहेब आले होते आणि साहेबांबरोबर मुलाखत झाली आणि त्यांचे परिचय पण दिले त्यांनी, सगळं बरोबर. ते घ्यायला आले होते जागा. जास्त लांब व्हिडिओ बनवायला जमलं नाही, पण हे नक्की आहे की आज पन्नास हजार रुपये गुंठ्यानी मालक होऊ शकतात. हे सगळं कसं काय असणार आहे आजच्या व्हिडिओ मध्ये ऐकायला भेटणार आहे. व्हिडिओ सोडून जाऊ नका, माहिती इम्पॉर्टंट आपल्यासाठी आहे आज. मंडळी, pune property views वर पाठीमागचा पण तुम्ही व्हिडिओ बघू शकतात. आता हे जे आहे आज पन्नास हजार रुपये गुंठ्यानी जागा, आता ही नेमकी कुठं असणार आहे? टायटल तर लावलं, बोर्ड तर लावलं, सगळं काही माहिती त्या बोर्ड मध्ये किंवा टायटल मध्ये नसणार आहे, काहीतरी असणार ना, कितीला असणार आहे, अहो खरेदी खत होणार का, का एन ए प्लॉट आहे, सगळं काय तुम्हाला सांगणार आहे मंडळी आजच्या या व्हिडिओमध्ये. पण मला एक प्रश्नाचं उत्तर अजूनपर्यंत भेटलं नाही, थोडस मदत करा. हा मंडळी, तुम्ही मला ह्या प्रश्नाचा उत्तर द्या की तुम्ही कुठून बघतात मला.
पुण्यातून बघतात, महाराष्ट्रातून बघतात, कुठल्या शहरातून तुम्ही बघतात, काय भारतातून कुठून बघतात का भारताबाहेरून म्हणजे इंडियाच्या बाहेरून तुम्ही मला बघतात, तेवढं मला सांगा. बरं, आज सुरुवात करू आपण डायरेक्टली पन्नास हजार रुपये गुंठ्याची जागा. नुसती पन्नास नाही मंडळी, मला हे सांगा, तुम्ही जागा जी बघतात कुठं बघतात, पुण्यामधून किती लांब बघतात का सिटीमध्येच बघू राहिलेले का? हे ड्रीम होणार का आपले खरे सांगा मला, कसं काय? अहो जागा तर भरपूर लोक विकू राहिलेले, पण सिटीमध्ये भेटती का जागा या बजेटमध्ये सांगा मला. अहो नाही हो, काय बोलतात तुम्ही, बोलणार कासिम शेख तुम्ही हे काय बोलतात. मंडळी मी सगळं सांगतो तुम्हाला. काही लोक अर्धवट बघणार व्हिडिओ, काही लोक म्हणणार समजत नाही तुमचा व्हिडिओ, पण मंडळी मी तुम्हाला जे सांगणार आहे, जे उदाहरण देऊ राहिलेले आज, ते खूप वेगळं आहे. कारण की सिटीमध्ये जागा राहिलेली नाहीये. भरपूर असे लोक आहे बिल्डर जे म्हणतात की तुम्ही तुमची इकडची जागा द्या, कोणाची दोन गुंठ्या असणार आहे, दोन गुंठ्यामध्ये घर असणार आहे, एक गुंठ्यामध्ये आम्ही तुम्हाला घर बनवून देऊ, त्या लोकांनाच भेटत नाही. तर रिकामी जागा, नुसतं घर खरेदी करायला गेलं पुण्यामध्ये झोपडपट्टी एरियामध्ये एखादा चांगला परिसर आहे तुमच्या आवडीचा, तिकडे घर जो भेटतो चाळीस लाखाला पन्नास लाखाला भेटतात, पण त्याच्यामध्ये पण एवढे प्रॉब्लेम असतात की विचारू नका, फार माणूस वैतागून जातोय. एक एक दोन दोन वर्ष ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला लागतात, पण तरी पण प्रॉब्लेम मला असं वाटतं की सॉल्व्ह होत नसेल. पण मंडळी आज तुमच्यासाठी pune property views वर आज मी सांगतो मी तुम्हाला, आपल्याकडं आज सोलापूर रोड असू द्या किंवा नगर रोड असू द्या, आपण आधी सोलापूर रोडची माहिती देऊ तुम्हाला. इथं जे आहे आधी सोलापूर रोड, चला नगर रोड देतो तुम्हाला पहिला माहिती, कारण की लोकांचं इथं का वळण आहे माहिती का, इकडं एम I D C परिसर आहे, पार वाघोली पासून तर रांजण गावापर्यंत एम I D C परिसर लाभलेला आहे. एम I D C म्हणजे आलं तिथं जे आले कंपन्या आले, अहो दहा ते पन्नास हजारापेक्षा जास्त कंपन्या आहे एम I D C परिसरामध्ये. वाटलं तर जाऊन तुम्ही सर्वे करा. आणि तिकडं राहणारा मजदूर वर्ग, स्टाफ एवढा आहे, हाय लेवलचं पण आहे, सगळं आहे. आता तुम्ही म्हणणार कासिम भाऊ आम्ही शिक्रापूरला बघतो, आम्ही फार जागा जागा दिसतात, पण मंडळी थोडं थोडस जरा काहीतरी टाइम लागतो. कुठला पण एरिया जो आहे डेव्हलप व्हायला तर इथं पण थोडं टाइम लागणार. पण हे नका धरा की तिकडं जागा मोकळ्या पडलेले, लोकांनी खरेदी खरेदी करून ठेवलेले आहे. फार ऍग्रिकल्चरचे पण प्लॉट खरेदी केले, एन ए प्लॉट सुद्धा खरेदी केले.
मंडळी, शिक्रापूरला कासारी फाट्याच्या इथं एक चार किलोमीटर आतमध्ये गेलं, एक चार ते पाच किलोमीटर, तर तिकडं आपल्याकडं चार लाख तीसनी आहे. मग सनसवाडीमध्ये आतमध्ये जायला लागणार एक पाच किलोमीटर आतमध्ये, चार ऐंशीचा भाव चालू आहे जागेचा. ओके, मग त्यानंतर एक ते दोन किलोमीटर कासारी फाट्याच्या इकडं पाच लाख तीस ला पण प्लॉट आहे. पण हे जे प्लॉट जे आहे हे ऍग्रिकल्चर प्लॉट आहे. खरेदी खत सात बारा संमतीपत्र हे ग्रुप वाईज होणार आहे, आपल्याला सगळं भेटणार आहे. बघा, pune property views वर तुम्ही आले तर तुम्हाला एकदम आरामशीर जागेची बोला, घराची बोला, सगळी माहिती भेटते. थोडंसं सबस्क्राईब पण करून घ्या, व्हिडिओला लाईक पण करा. आता दुसरं जे रोड आहे आपल्याकडं, दुसरा जो रूट आहे तो पुणे सोलापूर रोड रोड आहे. पुणे सोलापूर रूट बोलू शकतात. ओके, त्या रूटला हडपसर आहे, हडपसरच्या पुढं यवत आहे, हडपसरच्या पुढं यवत आहे. पण त्याच्यामध्ये काय आहे, उरली कांचन आहे, एम I T college वगैरे आहे. पण यवतला जे आहे तिकडं पण एम I D C area आहे, Bhandgaon M I D C area सांगतो मी त्या भांडगाव एम I D सीच्या परिसरामध्ये. पण एवढं नक्की आज आज मी तुम्हाला आठ लाखामध्ये कमीत कमी भावामध्ये एन ए प्लॉट देणार आहे. ते कुठं? रेल्वे स्टेशनच्या बाजूला आठ लाखामध्ये एन ए प्लॉट. पण कुठला स्टेशन? अहो Yavat railway station, Yavat railway स्टेशनच्या बाजूला आठ लाखांनी. पण अजून तुम्हाला चांगले प्लॉट पाहिजे असेल, खूप साऱ्या इम्युनिटीज पाहिजे असेल तर ते चौदा लाखापर्यंत बसणार आहे. पण आता काय झालं, आपल्याला एन ए प्लॉटचा लोन वगैरे किंवा या आठ लाखाचा लोन एन ए प्लॉटचा ते फेडायला जमणार नाही, ते निराश नका व्हा. मग डायरेक्टली सहा लाखाला ऍग्रिकल्चर प्लॉट खरेदी करा. इकडे फिफ्टी पर्सेंट डाऊन पेमेंट करायचं, म्हणजे तीन लाख दिलं तर खरेदी खत सात बारा संमतीपत्र ग्रुप वाईज मध्ये होणार आहे. आता एन ए मध्ये कसं एक गुंठा पण घेतलं तर तुमचा सेपरेट सात बारा होणार आहे एन ए मध्ये, हे फरक आहे. आणि ऍग्रिकल्चर मध्ये अकरा लोकांमध्ये खरेदी खत सात बारा संमतीपत्र पण परवडतो. एन ए मध्ये कसं तुम्ही हप्त्याने घेतलं तर तुम्हाला व्याज भरायची काय कोणाला गरज नाही, पण तेवढं पण आपल्याला महाग बसतं. तर मग काय करायचं आहे ना, आपल्याकडं तीन ऐंशीची जागा आहे पुणे सोलापूर रोड यवत मध्ये, पुण्यापासून त्रेचाळीस किलोमीटर अंतरावर, त्रेचाळीस फोर्टी थ्री यवत जे आहे फोर्टी थ्री किलोमीटर पुण्यापासून. आणि तेच प्लॉट तुम्हाला हायवे पासून दोन किलोमीटर तीन ऐंशी, तीन लाख ऐंशी हजार. मग दुसरे प्लॉट, दुसरे प्लॉट पण आहे तीन ऐंशीचा आहे, दुसरी लेवल आहे चार लाख ऐंशीचा आहे, पाच लाख ऐंशीचा सुद्धा आहे. इथं पण तुम्हाला खरेदी खत, संमतीपत्र, सात बारा हे ग्रुप वाईज भेटणार आहे सगळं काय. आणि या प्लॉटला सोळा एकरचा एरिया लाभलेला आहे आणि पन्नास वर्षाची जुनी तुम्हाला सर्च रिपोर्ट आणि बघायला गेलं आठचा उतारा सुद्धा तुम्हाला भेटणार आहे. पण एवढं तीन ऐंशी द्यायला जीवावर वाटतं, कारण की इन्व्हेस्टमेंट करायचं तर मग कशाला टेन्शन घेतात. या इथं यवत पासून सात किलोमीटर आतमध्ये जाऊ आपण, भांडगाव एम I D C आलं आठवण, मी भांडगावचं नाव घेत होतो. तर भांडगाव एम I D C मध्ये तुम्हाला अडीच लाख रुपये गुंठ्यानी आलं टायटल क्लिअर. अहो पन्नास हजार रुपये गुंठ्यानी मालक व्हा, हे आपलं टायटल होतं, बरोबर ना. आणि खरंच इथं पन्नास हजार रुपये दिले तर तुमच्या नावा तुमच्या नावा काय म्हणतात लागणार ह्याच्यामध्ये खरेदी कर सात बारा संमती पत्राला तुमच्या नावावरती होणार आहे. <laughs> अजून काय पाहिजे बोला? खरेदी खत भेटणार आहे, संमती पत्र भेटणार आहे, सात बारा भेटणार आहे, सर्च रिपोर्ट तुम्हाला भेटणार आहे. आता तुम्ही म्हणणार इथं घर बनवायचं, बघा तुमची मर्जी, तुम्हाला बनवायचं असलं तर तुम्ही बनवू शकता. आजूबाजूला सगळे एन ए प्लॉट सेल out झालेले आणि हे प्लॉट जे आहे भांडगाव एम I D C. आणि अजून एक सांगतो तुम्हाला, हे पुरंदर एअरपोर्ट जे आहे एकदम जवळ आहे आणि रिंग रोडच्या अगदी बाजूला हे अडीच लाखाचे प्लॉट आहे, एकदम रिंग रोड टच. बनवा, दुकान बनवा, घर बनवा, सगळं काय तुम्ही इथं बनवू शकतात मंडळी. आता ह्याच्या पलीकडे काय पाहिजे बोला? एवढं अडीच लाखामध्ये आणि जे दोन लाख रुपये फेडायचे त्याचा ईएमआय असणार आहे. आता कसा ईएमआय असणार? पाच हजाराचा असणार आहे, सहा हजाराचा असणार असणार आणि पण इथं ईएमआय फेडणार ना तुम्हाला व्याज वगैरे द्यायची काही गरज पडणार नाही, हे लक्षामध्ये ठेवा. बघा मंडळी, एवढ्या तुमच्यासाठी जागा बोललो मी, अजूनपर्यंत सबस्क्राईब नाही केला, अहो करा सबस्क्राईब, शेअर करा व्हिडिओला, कारण की फक्त पन्नास हजारामध्ये तुम्हाला जागा ती कशी काय या व्हिडिओमध्ये संपूर्ण डिटेल दिली. आता जॉईंट झाले असाल, आता तुम्ही आले असाल किंवा फॉरवर्ड करून बघितलं असाल तर एने जागेचा पण बद्दल सांगितलेलं आहे कुठे आहे, आणि नगर रोडला पण सांगितलेलं आहे कुठे आहे ती जागा, ते पण ऐकून घ्या. पुन्हा एकदा बघा व्हिडिओ, माहिती घ्या आणि खाली नंबर दिलेला आहे, टायटल मध्ये नंबर दिलेला आहे, बिंदास कॉल करा, मेसेज करा व्हॉट्सअपला आणि चॅनलला शेअर करा. आणि व्हॉट्सअप ग्रुपचा लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये तुम्हाला दिसत आहे, तिथे पण क्लिक करा, रिक्वेस्ट पाठवा आणि ग्रुपमध्ये ऍड व्हा. रोजचे नवीन नवीन रिअल इस्टेटचे, प्रॉपर्टीचे व्हिडिओ पण आपण एजंट ब्रोकर नाहीये हे लक्षामध्ये ठेवा, डायरेक्टली मालकाबरोबर तुमची व्यवहार होणार आहे. तर त्यासाठी पुणे प्रॉपर्टी व्ह्यूला सबस्क्राईब करा. भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज. मी कासिम शेख आणि जे बघतात तेच pune property views. आणि जय महाराष्ट्र, जय जय पुणे. धन्यवाद, thank you.